Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, जिथे फक्त आणि फक्त यशाचीच तयारी असते त्याच प्लॅटफॉर्मवर आज तुम्ही आला आहात. या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या पदासंबंधीचे आवश्यक असणारे मराठी व्याकरणाचे अति महत्त्वाचे PYQ प्रश्न अभ्यासणार आहे आणि तेही फुल डिटेलमध्ये प्रत्येक प्रश्नाचे मराठीमध्ये विश्लेषण केलेले आहे. कोणते उत्तर बरोबर बरोबर आहे तर का बरोबर, मग बाकीचे पर्याय चुकीचे आहेत तर का चुकीचे, अशा पद्धतीने विश्लेषण आपण केलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला हजारो स्पर्धकांपेक्षा वेगळी ठरवेल. बाकीच्यांपेक्षा 100 पावले तुम्ही नेहमीच पुढे असणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही व्हिडिओ सिरीज जास्तीत जास्त वेळा रिवाइज करायची आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा पहिला प्रश्न. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे सिलेक्शन पक्का आहे. ओके, आता पहा, तिला आज मळमळले प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, यापूर्वीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण यापूर्वीच्या सर्व 4 व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणजे प्रत्येक टॉपिक आपण मराठी व्याकरणाचा कव्हर करतोय, प्रत्येक टॉपिकवर एक प्रश्न घेतोय आणि त्यामध्ये सर्व डिटेल विश्लेषण देतोय. म्हणजे तुम्हाला दुसरा अभ्यास जरी करता नाही आला तरी हा व्हिडिओ पाहून तुम्ही परीक्षा क्रॅक करण्याच्या मार्गावर पोहोचाल, अशा पद्धतीची आपण माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करायचे आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, आता पहा, तिला आज मळमळले, आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. ओके, आता मळमळले हे क्रियापद कसं आहे, तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एक वचने आहे. या वाक्यात क्रियेचा कर्ता स्पष्टपणे दिलेला नाही. तिला हा जो तिला आहे हा अप्रत्यक्ष संबंध दर्शवणारा शब्द आहे, पण तो कर्ता नाहीये. क्रियापदात भाव व्यक्त केलाय, मळमळते, मळमळले असा भाव व्यक्त केला आहे व तोच क्रियेचा कर्ता मानला जातो. म्हणून हा कोणता प्रयोग असू शकतो तर भावकर्तरी. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भावकर्तरी प्रयोग. का तर क्रियापदात भाव व्यक्त केला आहे आणि तोच क्रियेचा कर्ता मानला जातोय म्हणून. ओके, आता ऑप्शन मध्ये जर बघायचं झालं तर नवीन कर्मणी पहा, क्रियापदावर म्हणजे क्रियापद कर्मावर केंद्रित असेल आणि क्रियेचा कर्ता माहीत नसेल तर हा प्रयोग होतो. त्यानंतर कर्मकर्तरी, जेव्हा कर्मकर्ताप्रमाणे वागतो तेव्हा हा प्रयोग होतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
आणि एक गोष्ट मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना आहे. ही जी भरती आहे ती आहे शिपाई पदासाठी आणि काठिण्य पातळी काय आहे तर ती आहे SSC level, 10th level, बरोबर? तर ती आहे 10वी लेवल. मग यासाठी तुम्ही GKची मोठमोठी पुस्तके वाचून वेळ घालवणे अपेक्षित नाहीये. तो वेळ तुम्ही गणिताची प्रॅक्टिस, इंग्लिश ग्रामरमध्ये आणि मराठी व्याकरणामध्ये घालवणे गरजेचं आहे. आणि त्याचसाठी तुमचा कमी वेळात जास्त स्टडी होण्यासाठी आपण GKचा 1000 प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. ओके, महाप्रश्न संच बनवलेला आहे. त्यामध्ये आपण वन लाईनर क्वेश्चन्स घेतलेले आहेत, 1000 वन लाईनर क्वेश्चन्स घेतलेले आहेत आणि त्यासाठी आपण 177 पेजेसमध्ये हे सर्व क्वेश्चन्स बसवलेले आहेत. त्यामध्ये आपण सर्व GK cover करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे 10वी लेवलची एक्झाम आहे, IBPS पॅटर्नवर एक्झाम आहे, हे लक्षात ठेवा. त्यामध्ये आपण IBPSचे PYQ घेतले, स्टेट बोर्डचे PYQ घेतलेत, NCERT घेतलेलं आहे, TCSचे PYQ घेतलेले आहे आणि सेंट्रलच्या जेवढ्या एक्झाम आहेत त्यांचे आपण PYQ घेऊन ही 1000 प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. कमी वेळात तुमची जास्त रिव्हिजन होण्यासाठी वन लाईनर स्वरूपात. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि त्यासाठी एकदम माफक फी ठेवली, हे लक्षात घ्या. फक्त 49 रुपये ही सर्व माहिती आपण तुम्हाला देतोय. आपला एकच उद्देश आहे, तुम्हाला कमी पैशामध्ये जास्त नॉलेज भेटावं. ओके, ही फी फक्त यासाठी की जे आपण फ्रीमध्ये घेतो त्यासाठी किंमत नसते, जरा आपण थोडे जर मोजला तरी त्याची आपल्याला किंमत असते, म्हणून 49 रुपये आपण त्यासाठी फी ठेवली. अतिशय युजफुल आहे. 9823931827 या नंबरवर ती फी जमा करा आणि व्हॉट्सअप मेसेज याच नंबरवर करा, लगेच तुम्हाला महाप्रश्न संच दिला जाईल. आता पहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तो आपण जो यापूर्वीचा मराठी व्याकरणाचा भाग 4 घेतलेला आहे त्यामध्ये हा प्रश्न आपण डिटेलमध्ये घेतलेला आहे आणि हा प्रश्न आपण इथे यासाठी घेतलाय की या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. या प्रश्नाचे उत्तर मी नाही सांगणार आहे. ओके, शब्दांच्या खालील जातींपैकी अविकारी जात ओळखायचे आणि 5 पर्याय आहेत, 5 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. ओके, डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, शब्दांच्या खालील जातींपैकी अविकारी जात ओळखायचे. ओके, आन्सर कमेंट करायचे. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, संयुक्त वाक्य, संयुक्त वाक्य असलेला पर्याय निवडायचा आहे. संयुक्त वाक्य म्हणजे कसं रे, तर दोन किंवा अधिक पूर्ण वाक्य जी समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असतात त्याला संयुक्त वाक्य म्हणतात, बरोबर.
मग समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय कोणकोणती असतात? व असतंय, पण असतंय किंवा अशा प्रकारची जी अव्यय आहेत त्यांना आपण समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतो. मग आता व, पण किंवा अशा पद्धतीचं अव्यय कोणतं आहे तर ते पहा, पहिल्याच वाक्यामध्ये आहे, मी रोज पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो. म्हणजे इथे दोन जी वाक्य आहेत ती पूर्ण वाक्य आहेत, फक्त ती जे व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहेत. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, मी रोज पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो, हे संयुक्त वाक्य आहे. ओके, मी उठतो व मी अभ्यास करतो ही दोन वाक्य व ने जोडलेली आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर शरीर घटदार व्हावे म्हणून आम्ही व्यायाम करतो, म्हणून हे काय आहे? गौणत्व दर्शवते, म्हणून हे संमिश्र वाक्य आहे. ओके, त्यानंतर आम्ही स्पर्धेत हरलो ही वार्ता खरी आहे, हे देखील दुसरं वाक्य पहिलाच सामावलेलं आहे, म्हणून हे देखील संमिश्र वाक्य. त्यानंतर आम्ही जातो आमच्या गावा, हे एकच क्रियापद व एकच कर्ता आहे, म्हणून स्वतंत्र वाक्य, म्हणून हे काय आहे तर हे आहे केवल वाक्य. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, सारे भारतीय माझे बांधव आहेत हा कोणता वाक्य प्रकार आहे? सारे भारतीय माझे बांधव आहेत हा विधानार्थी वाक्य प्रकार आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3. विधानार्थी वाक्य म्हणजे असं वाक्य ज्यात कोणतीही गोष्ट सांगितली, स्पष्ट केली किंवा माहिती दिली जाते. होते. आता यात पहा, सारे भारतीय माझे बांधव आहेत हे वाक्य एक विधान करते, यामध्ये कोणतीही आज्ञा, इच्छा किंवा शंका व्यक्त झालेली आहे का? तर नाही झाली, म्हणून हे वाक्य आहे विधानार्थी. ओके, त्यानंतर ऑप्शन मध्ये देखील पाहूया, विद्यार्थी इच्छेचा किंवा संकल्पनेचा भाव असतो तेव्हा विद्यार्थी, बरोबर. आज्ञार्थी आज्ञा किंवा सूचना असते तेव्हा आज्ञार्थी, बरोबर. आणि स्वार्थी, स्वार्थी असा वाक्य प्रकार व्याकरणात नसतो, हे लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही जाल स्टडी करायला तर तसा नसतो. त्यानंतर पुढे पाहूया, पहा, आभाळागत माया तुझी आमावर राहू दे वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. ओके, आणि मित्रांनो आपण टेस्ट सिरीज देखील चालू केलेली आहे या पदासाठी. टेस्ट सिरीजसाठी देखील तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून त्याबद्दलची माहिती घेऊ शकता. ओके, आभाळागत माया तुझी आमावर राहू दे या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे तर यामध्ये पहा उपमा अलंकार आहे, हे लक्षात ठेवा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 उपमा अलंकार. उपमा अलंकार म्हणजे दोन वस्तूंमधील साधर्म्य दाखवणारा अलंकार. ओके, यात साम्यवाचक शब्द वापरले जातात जसे सारखा, प्रमाणे, परी, समान, गत. ओके, अशी वाक्य वापरले जातात. आता या वाक्यामध्ये उपमान कोणता आहे तर ते आहे आभाळ. आभाळ आणि गत, हे जे गत आहे ते साम्यवाचक शब्द आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला सांगितलं सारखा, प्रमाणे, परी, समान, गत या शब्दांपैकी जे आला तर तो उपमा अलंकार असतो. आणि आभाळागत म्हणजे आभाळ हे काय आहे तर इथं उपमान आहे आणि हे जे गत आहे ते साम्यवाचक शब्द आहे, म्हणून हे उपमा अलंकाराचं उदाहरण आहे, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये अनुप्रास अलंकार, एकच अक्षर पुन्हा पुन्हा येतं तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. अतिशयोक्ती अलंकार, एखादी गोष्ट असल्यापेक्षा फुगवून सांगणं तेव्हा, ओके, अतिशयोक्ती फुगवून सांगणं तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होतो. दृष्टांत अलंकार इझी वेने लक्षात घ्या, उदाहरण दिले जातं. उपमेय उपमान दोन्ही स्पष्ट विस्ताराने असतात, त्यात उपमा म्हणजे उदाहरण दिलं जातं तेव्हा दृष्टांत अलंकार होतो, हे लक्षात ठेवा. रूपक अलंकार, उपमेय पूर्णपणे लोप होतो व उपमानास मिसळतो तेव्हा हा अलंकार होतो. उदाहरण द्यायचं झालं तर तू चंद्र आहेस, ओके. त्यानंतर पुढे पाहूया, पुढील वाक्यातील रस ओळखायचा आहे. आता रस ओळखायचा आहे. आटपाट नगरात दुधाचे तळे, तळ्याच्या काठी पेढ्यांचे मळे, नगराती सारेच लोक वेडे, वेड्यांना बांधले बर्फाचे वाडे. ओके, तर यामध्ये कोणता रस आहे तर यामध्ये आहे अद्भुत रस. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 अद्भुत रस. अद्भुत रस यामध्ये विस्मय, अचंबा आणि चमत्कृतिकारक गोष्टींचं वर्णन असतं. आता या वाक्यात जर तुम्हाला सांगायचं झालं तर दुधाचे तळे, ओके, पेढ्यांचे मळे, बरोबर, बर्फाचे वाडे, ओके, बर्फाचे वाडे, अशा अवास्तव व अद्भुत कल्पना दिल्या आहेत, बरोबर, म्हणून हा अद्भुत रस आहे. हे चमत्कृती करणारे वर्णन असल्यामुळे इथं अद्भुत रस प्रकट होतोय. डायरेक्ट आपण जातोय. आता करुण रसमध्ये काय असतंय, दुःख वेदना यांचं वर्णन असतं. शृंगार रस यामध्ये प्रेम, सौंदर्य यांचे वर्णन असतं. शांत रस, शांत रसमध्ये काय असतं, विरक्ती, समाधान याचं चित्रण असतं. आणि वीर रस, वीर शौर्य, धाडस. आत्ता जे आपल्या इंडियन एअरफोर्सने ऑपरेशन सिंदूर केले किंवा आपले तिन्ही दल, आर्मी, नौदल आणि इंडियन एअरफोर्स यांनी तिन्ही दलांनी मिळून जे ऑपरेशन सिंदूर केलं, ऑपरेशन सिंदूर, बरोबर, ऑपरेशन सिंदूर हे काय आहे, शौर्याचं प्रतीक आहे, हे वीर रस आहे, बरोबर. आणि एक गोष्ट मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर यावर फुल डिटेल आपण व्हिडिओ बनवलेला आहे. फुल डिटेल जे ऑपरेशन सिंदूर ज्या पद्धतीने झालं तो आपण पूर्ण डिटेलमध्ये सांगितले आणि त्या माहितीवर आधारित आपण तब्बल 25+ क्वेश्चन्स आपण घेतलेले आहेत. म्हणजे ऑपरेशन सिंदूरशी निगडीत काय काय झालं, कसं कसं झालं, त्या पद्धतीने स्काल्प मिसाईल कोणी बनवली, त्यानंतर जे हॅमर बॉम्ब आहे तो कोणी बनवला तर तो फ्रेंचने, फ्रेंचची जी डिफेन्स कंपनी आहे त्या फ्रेंचने बनवलेला आहे. स्काल्प क्रूज मिसाईल आपण कोणत्या देशाकडून घेतलेले, ती राफेल या लढाऊ विमानासोबत वापरली जाते. अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत ते आपण तिथे घेतलेत, हे लक्षात ठेवा. त्यासोबतच आपण भारताची जी 4 युद्ध आहेत, पहिलं युद्ध कधी झालं होतं 1947, दुसरं झालं होतं 1965, तिसरं झालं होतं 1971 आणि चौथं झालं होतं 1999. ही जी 4 महत्त्वाची युद्ध आहेत ते युद्ध देखील घेतलेत. परत 9 ऑपरेशन्स आपण केलेले आहेत ज्या पाकिस्तान विरोधी, त्यामध्ये उरीचं ऑपरेशन आहे, त्यानंतर आहे पहलगामचं जे आता ऑपरेशन सिंदूर, अशा प्रकारची 9 ऑपरेशन्स देखील आपण त्यामध्ये समाविष्ट केलेत आणि तो पूर्ण परिपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. स्पर्धा परीक्षेसाठी जे महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत त्यामध्ये ऑपरेशन आपण घेतलेले आहेत आणि कालच तो आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला लगेच खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इथे कोपऱ्यात आय बटनवर लिंक दिलेले, ऑपरेशन सिंदूर हे असं त्या व्हिडिओचं टायटल आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. आता पहा, भुंकणारा कुत्रा चावत नसतो या वाक्याची शब्दशक्ती ओळखायचे. भुंकणारा कुत्रा चावत नसतो ही व्यंजना शब्दशक्ती आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 व्यंजना. ओके, व्यंजना शब्दशक्ती म्हणजे मूळ अर्थाला बाधा न आणता दुसरा अर्थ सुचवणारी शक्ती. ओके, आता पहा, भुंकणारा कुत्रा याचा अर्थ काय आहे तर केवळ शाब्दिक कुत्रा नसून तो बडबड करणाऱ्या परंतु कृती न करणाऱ्या माणसांबद्दल आहे. आपण बोलतो एखादा माणूस जास्त बडबड करत असतो, तुला धमकी देतो, तुला असं करीन, तुला तसं करीन, म्हणजे तो काय भुंकणारा कुत्रा आहे, तो काही करत नाही, फक्त भुंकतो. ज्या पद्धतीचा आहे पाकिस्तान बेस्ट उदाहरण आहे, पाकिस्तान बेस्ट उदाहरण आहे. हा आहे भुंकणारा कुत्रा. तो काय आपल्याला बोलतो, आमच्याकडून न्यूक्लिअर पॉवर आहे. आज बोलला, परत आपण स्ट्राईक केली, एअर स्ट्राईक केली, लगेच उद्या बोलतो भारताने विसरू नये आमच्याकडं न्यूक्लिअर पॉवर आहे. म्हणजे हा फक्त भुंकतोय, काही करू शकत नाही. ओके, आता पहा ऑप्शन मध्ये अभिधा. अभिधा जेव्हा शब्द आपला थेट आणि नेहमीचा अर्थ देतो तेव्हा अभिधा. पाणी थंड आहे. ओके, लक्षणा, लक्षणा जेव्हा थेट अर्थ अपूर्ण अशक्य होतो आणि दुसऱ्या अर्थाने शब्द वापरला जातो, उदाहरणार्थ चालती बोलती मुंबई, अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, फडणवीस, कारागीर, सौदागर, कामगार हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? हे शब्द जे आहेत ते फारसी भाषेतील आहेत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 फारसी भाषा. फारसी भाषेचा मराठीवर मोठा प्रभाव आहे. विशेषतः प्रशासन, व्यापार आणि कामधंदा या क्षेत्रातील शब्दांतून फारसी भाषे आपल्या मराठीत आलेत. ओके, आता फडणवीस म्हणजे काय तर महसूल लेखनिक. कारागीर काय आहे तर काम करणारा कारागीर. ओके, आणि सौदागर काय आहे तर व्यापारी, आणि कामगार काय आहे तर मजूर. हे सगळे शब्द फारसीतून मराठीत आलेले परकीय शब्द आहेत, हे लक्षात ठेवा. आता इंग्रजी शब्द कोणकोणते? बॅग, ट्रेन, ऑफिस, टेबल, बरोबर. पोर्तुगीज साबण, घड्याळ, पाटी, मेणबत्ती. अरबी शब्द कोणकोणते आहेत तर इमान, ओके, हिसाब हे आहेत अरबी शब्द. ओके, संस्कृत शब्द कोणकोणते आहेत? विद्यापीठ हा संस्कृत शब्द आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर धर्म, न्याय, संस्कृती हे संस्कृत शब्द आहेत. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, पुढील वाक्यात रिकाम्या जागी कोणते विरामचिन्ह येईल? आवडले का तुला हे पुस्तक? आवडले का तुला हे पुस्तक, यामध्ये काय आहे? प्रश्न विचारला जातोय, बरोबर. वाक्याचा शेवट आवडले का तुला हे पुस्तक असा प्रश्न विचारण्याच्या स्वरूपात आहे, म्हणून शेवटी प्रश्नचिन्ह वापरले जाईल. ओके, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 प्रश्नचिन्ह. म्हणजेच काय तर तू जेवलास का, हा तुझा मित्र आहे का, अशा पद्धतीनं. आता ऑप्शन मध्ये पाहूया, उद्गारवाचक चिन्ह कधी वापरतात? तर भावना, आश्चर्य, राग, आनंद व्यक्त करताना उद्गारवाचक चिन्ह वापरतात. वाह किती सुंदर, बरोबर. त्यानंतर अवतरण चिन्ह म्हणजे एखाद्या व्यक्तीचे थेट वाक्य दाखवताना वापरतात हे. त्यानंतर अल्पविराम, वाक्यात थोडा थांबायचं दर्शवायचं असेल तर अल्पविराम वापरतात. त्यानंतर पुढे पाहूया, समानार्थी शब्द ओळखायचा आहे. निर्झर, निर्झरचा समानार्थी शब्द आहे झरा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 झरा. निर्झर म्हणजे पाण्याचा सतत खळखळून वाहणारा लहान झरा, याचा समानार्थी शब्द म्हणजे झरा, प्रवाह किंवा धबधबा अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर ऑप्शन मध्ये देखील पाहूया, झबला म्हणजे लहान मुलांचे अंगावर घालण्याचं वस्त्र आहे. त्यानंतर निर्जन, जिथे कोणी माणूस नाही, निर्जन म्हणजे ओसाड, बरोबर, ओसाड पडलेला आहे आपण बोलतो अशा पद्धतीनं. निरर्थक, निरर्थक म्हणजे ज्याला काहीच अर्थ नाही असा निरर्थक, व्यर्थ. ओके, प्रवाह म्हणजे वाहणारा जलप्रवाह अशा पद्धतीनं लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, कमी वेळात जास्त रिव्हिजन होण्यासाठी आपण 1000 प्रश्नाचा एक महाप्रश्नसंच बनवलेला आहे आणि तो बऱ्याच मित्रांनी घेतलेला आहे आणि अजून बरेच मित्र तो घेत आहेत. ओके, त्यामुळे मित्रांनो जर अजून तुम्ही आपला 1000 प्रश्नांचा महाप्रश्नसंच घेतला नसेल, 1000 प्रश्नांचा वन लाइनर प्रश्न आहेत, वन लाइनर प्रश्नांचा महाप्रश्नसंच घेतला नसेल तर तुम्ही इतरांपेक्षा खूप मागे चालत आहात, हे लक्षात घ्या. त्यामुळे हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे मित्रांनो. लगेच जीकेचा महाप्रश्न संच तुम्ही आत्ताच मागवून घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. त्यासाठी तुम्हाला 98 23 93 18 27 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि फक्त यासाठी आपण खूप माफक फी ठेवलेली आहे, फक्त 49 रुपये आपण हा प्रश्नसंच घेतोय. त्यासाठी तुम्हाला याच नंबरवर व्हॉट्सअप मेसेज आणि याच नंबरवर पेमेंट करायचं आहे. ओके, आता पहा, कर्कश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? कर्कश, मंजूळ. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मंजूळ. कर्कश म्हणजे खूप कडक, असह्य, कणकणीत किंवा त्रासदायक आवाज. याचा विरुद्ध शब्द म्हणजे मंजूळ, गोड, मधुर, सुखद आवाज, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये सुंदर, देखणा, सौंदर्य असलेला, बरोबर. आवाज म्हणजेच काय? सामान्य ध्वनी, ध्वनी म्हणजे आवाज, ओके, आणि कठोर म्हणजे कडक, अशा पद्धतीने. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, ज्या गावच्या बोरी त्या गावच्या आपण काय म्हणतो? बाबळी, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी, ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी. ओके, म्हणजेच एकाच ठिकाणचे, एकाच वृत्तीचे, स्वभावाचे किंवा परिस्थितीचे लोक एकमेकांचे दोष दाखवण्यात काही अर्थ नसतो. म्हणजेच एकाच मातीतले लोक एकमेकांना चांगले ओळखतात अशा पद्धतीने. तर जांभळी काय फळझाड आहे, दोऱ्या काय दोरखंड, गाड्या वाहन, कैऱ्या कच्चा आंबा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. रक्षणाची काळजी वाहणे या अर्थाचा वाक्य प्रकार ओळखा. ओके, रक्षणाची काळजी वाहणे म्हणजेच योगक्षेम चालविणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, योगक्षेम चालविणे. ओके, योगक्षेम चालविणे म्हणजे रक्षणाची, उदरनिर्वाहाची, सुरक्षिततेची काळजी घेणे. हा वाक्यप्रचार आपल्या कुटुंबाचा योगक्षेम भगवान विष्णू पाहतो अशा प्रकारे वापरला जातो. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये हात मिळवणी करणे, संगनमत करणे, एकत्र येणे. त्यानंतर ऑप्शनमध्ये कलम होणे, निरुपयोगी होणे, संपवले जाणे. त्यानंतर पाण्यात जोजावणे म्हणजेच उगाच त्रास देणे. ओके, आणि डोळ्यात तेल घालून पाहणे मध्ये म्हणजेच अत्यंत सावधपणे, अत्यंत सावधपणे लक्ष ठेवणे, बरोबर, अशा पद्धतीने आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, उपकार विसरण्याची प्रवृत्ती यासाठी योग्य पर्याय ओळखायचा आहे. उपकार विसरण्याची प्रवृत्ती म्हणजेच कृतज्ञता. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कृतज्ञता. कृतज्ञता म्हणजे उपकार विसरण्याची प्रवृत्ती, निगेटिव्ह गुणधर्म आहे. त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे कृतज्ञ, जो उपकार विसरतो त्याला कृतज्ञ म्हणतात आणि उपकार विसरण्याची प्रवृत्ती म्हणजेच कृतज्ञता. त्यानंतर कृतज्ञ म्हणजे काय? जो उपकार लक्षात ठेवतो, उपकार लक्षात ठेवतो त्यालाच कृतज्ञ म्हणतात. ओके, म्हणजे हे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत. आणि कृतज्ञता म्हणजे काय असेल मग? उपकार लक्षात ठेवण्याची प्रवृत्ती, बरोबर. कृतज्ञता म्हणजे उपकार विसरण्याची प्रवृत्ती आणि कृतज्ञता म्हणजे उपकार लक्षात ठेवण्याची प्रवृत्ती. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? तर पहा, खालीलपैकी शुद्ध शब्द आहे पहिलाच पारितोषिक. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 पारितोषिक. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, उंटांचा खालीलपैकी काय असतो? उंटांचा काय असतो? तर तो असतो तांडा. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 तांडा, बरोबर. तांडा उंट, गुरे दोरे किंवा धनुष्यबाण घेऊन फिरणाऱ्या लोकांचा किंवा उंटांचा गट असतो. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये संघ. सहसा संघ कोणाचा असतो? तर सहसा संघ असतो खेळाडूंचा. ओके, त्यानंतर स्वयंसेवक किंवा विशिष्ट कार्यासाठी एकत्र आलेल्या लोकांचा. त्यानंतर काफिला कोणाचा असतो? काफिला असतो प्रवाशांचा गट, विशेषतः वाळवंटातून जाणारा. ओके, त्यानंतर जमाव कोणाचा असतो? तर लोकांचा अनियंत्रित समूह. आपण म्हणतो जमावाने याला मारलं, जमावाने त्याला मारलं, तर तो लोकांचा अनियंत्रित समूह असतो. आणि टोळकी कोणाची असते? टोळकी तर तो असतो लहान गट, साहसी. ओके, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, आता पहा रामायण वाल्मिकी, तर महाभारत कोण? रामायण वाल्मिकींनी लिहिले, तर महाभारत व्यासमुनींनी लिहिले. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 व्यासमुनी. रामायण हा ग्रंथ वाल्मिकी ऋषींनी रचला आहे आणि महाभारत हा जगातील सर्वात मोठा महाकाव्य ग्रंथ आहे जो व्यासमुनी महर्षी वेदव्यास यांनी लिहिलेला आहे. यामध्ये अर्जुन जे आहेत, अर्जुन व श्रीकृष्ण हे या कथेतील प्रमुख पात्र आहेत, लेखक नाहीत. आणि ऑप्शनमध्ये आहेत कालिदास. कालिदास यांनी काय काय लिहिले तर अभिज्ञान, ओके, शाकुंतलम, त्यानंतर विक्रमोर्वशीयम, ओके, त्यानंतर कुमार संभव, त्यानंतर मालविका अग्निमित्रम, ओके, आणि मेघदूत यांसारखी संस्कृत काव्य रचले आहेत कालिदास यांनी. आणि भीष्म हे देखील महाभारतातील एक पात्र आहेत. ओके, तर मित्रांनो आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, तिला आज मळमळले प्रयोग ओळखा. डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, फुल विश्लेषण केलेलं आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, तिला आज मळमळले प्रयोग ओळखायचा आहे. आन्सर कमेंट करून सांगायचे. त्यानंतर पुढे पाहूया, समानार्थी शब्द ओळखायचा आहे. निर्झर याचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. प्रत्येक आपण शब्दाचा समानार्थी शब्द पाहिलेले आहेत, त्यामुळे हा प्रश्न तुम्हाला यायलाच हवा. प्रश्न पुन्हा एकदा पहा, समानार्थी शब्द ओळखा निर्झर. आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, तर मित्रांनो तुमच्यासाठी पुन्हा एकदा आठवण करून देतो, 1000 प्रश्नांचा महाप्रश्न संच तुम्ही अजून घेतला नसेल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. कमी वेळात जास्त रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला हा संच फायद्याचा आहे. यामध्ये आपण 1000 वन लाइनर प्रश्न घेतलेले आहेत जे परीक्षाभिमुख आहे. TCS, IBPS, state board, NCERT, central exams याचा डाटा एक्स्ट्रॅक्ट केलेला आहे आणि त्यामधून हा आपण महाप्रश्न संच बनवलेला आहे. यामध्ये आपण जगातील पहिले, भारतातील पहिले पुरस्कार, अवॉर्ड्स, त्यानंतर जनक, शोध, शास्त्रज्ञ अशा पद्धतीचे सर्व प्रश्न घेतले. त्यामुळे तुमच्या परीक्षेमध्ये या महाप्रश्नासंचामधील बरेच प्रश्न दिसणार आहेत. त्यासाठी हा प्रश्नसंच लगेच मागवून घ्या. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी फक्त 49 रुपये इतकी माफक फी आपण ठेवली, कारण तुमची ही शेवटची संधी आहे आणि या संधीचं सोनं करण्यासाठी, रिव्हिजन होण्यासाठी आपण फक्त 49 रुपये फी ठेवली. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदावर फोकस करून शिपाई पदासंबंधीचे जे मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण IBPS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व प्रश्न IBPS PYQ आहेत. हे सर्व प्रश्न IBPS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा पहा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.